नमस्कार, शारदा Sharda Ahirrao रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हाडासाठी अशी चांगली उपायकारक अशी म्हणजे मेथीची भाजी. तर त्याच्यासाठी मी इथे दाना मेथी घेतलेली आहे एक वाटी. ही भाजी अत्यंत म्हणजे अशी गुणकारी आहे की याच्यामुळे सांधे दुखणे, हातपाय दुखणे, गुडघे दुखणे सगळं आपल्याला म्हणजे इतकी फायदेकारक अशी ही भाजी आहे. तर आपण जर ही भाजी खाल्ली हिवाळ्यात आठ दिवसातून एक दिवस जरी आपण ही भाजी खाल्ली तर आपलं वर्षभर काहीच दुखणार नाही. तर एक वाटी दाना मेथी घेतली मी, ही बघा एक वाटी वाटी दाना मेथी घ्यायची आणि ही पाच सहा तास छान भिजत घालायची पाण्यामध्ये. नंतर भिज भिजल्यानंतर हिला एका चाळणीमध्ये टाकायचं आणि चाळणीमध्ये टाकून असं चाळणीमध्ये टाकून चाळणीवरती झाकण ठेवून द्यायचं. याला इतकी छान मोड येतात, हे बघा अशी याला मोड आलेली आहे. चाळणीमध्ये टाकली मी, हे बघा चाळणी घेतली एक, भिजत घालून पाच सहा तास त्याला चाळणीमध्ये टाकली आणि झाकण ठेवून त्याला रात्रभरातून अशी छान मोड आली. तर याची आपण आता भाजी बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी टाकू आपण तेल. तेल टाकलं, थोडं टाकू आपण याच्यामध्ये सरसूचं तेल. सरसूचं तेल पण आपल्या शरीरासाठी खूप फायदेकारक आहे हिवाळ्यामध्ये, म्हणून थोडं सरसू तेल टाकलं. थोडी टाकू मोहरी, थोडं जिरं आणि हे लसूणच्या दहा बारा पाकळ्या मी असे बारीक बारीक याचे काप करून घेतले त्या टाकू. आणि एक कांदा, मोठा कांदा बारीक छान कापून घेतला तो टाकू आणि ही दोन हिरव्या मिरच्या, हे सगळं आपण टाकून घेऊ. रंग येईपर्यंत फ्राय होऊ देऊ चांगला, लालसर रंग आला पाहिजे कांद्याचा छान. थोडा टाकू आपण हिंग आणि हे लाल तिखट, हळद आणि धनिया पावडर एक एक चम्मच सगळं हे टाकून घेऊ, मिक्स करून घेऊ. आणि याच्यामध्ये टाकू एक टमाटर.
चवीपुरतं टाकू मीठ, छान मिक्स करून घेऊ. पाहिजे म्हणून थोडं टाकू आपण याच्यामध्ये पाणी. हे बघा, थोडं पाणी टाकलं. टमाटरला आपण कसं थोडा वेळ छान शिजवून घेऊ, म्हणजे छान कसं असं ते छान सॉफ्ट होऊन जाते टमाटर. हे बघा, आता टमाटर आपले छान गरम झालेले आहे, मस्त शिजलेले आहे. आता याच्यामध्ये टाकू आपण थोडी आमसूल पावडर. आमसूल पावडरने कसं छान गोड आंबट अशी मस्त टेस्ट खूप छान येते याला. थोडी आमसूल पावडर टाकायची, म्हणजे आंबट वगैरे चवीला असं छान लागते. कडू बिलकुल लागणार नाही तुम्हाला. लहान मुलं सुद्धा तुमची हे, हे भाजी खातील अशी जर भाजी केली तुम्ही मेथीची तर. बघा, आता याच्यामध्ये हे मेथी आपण छान टाकून देऊ. बिलकुल कडू नाही लागणार, काहीच नाही लागणार. तुम्हाला वाटणारही नाही की मेथीची भाजी आहे की मटकीची उसळ आहे असं म्हणजे समजणारही नाही. अगदी मटकीच्या उसळीसारखी छान खूप टेस्टी लागेल, लहान मुलं पण खातील. थोडं मिक्स करून घेऊ छान आणि एक वाफ काढून घेऊ आपण याची. आता आपण मस्त याची एक वाफ काढून घेऊ. हे बघा, छान आला याला आता वाफ आलेली आहे. मिक्स करून घेऊ छान. हे बघा, थोडा टाकू याच्यामध्ये आपण गरम मसाला, गोडा मसाला टाकतोय थोडा, चव छान येते गोडा मसाल्याने. आणि थोडी चवीपुरती टाकू साखर, कारण आपण आमसूल पावडर टाकलेली आहे. साखर आणि कोथिंबीर छान मिक्स करून घेऊ. आता पाण्याचा देऊ आपण थोडा शिरकावा, असा थोडा शिरकावा द्यायचा, असा जास्त पाणी नाही टाकायचं, थोडासा शिरकावा देऊ पाण्याचा. आणि याच्यावरती आपण थोडं झाकण ठेवून देऊ पाच मिनिट.
हो, आता झाली काय आपली भाजी? हे बघा, मस्त अशी वाफ आलेली आहे छान. बघा किती सुंदर आपली भाजी तयार झाली. अगदी मटकीची उसळच दिसून राहिली बघा, जसं की मटकीची उसळ केली आपण छान. मुलं सुद्धा अगदी आवडीनं खातील अशी जर तुम्ही मेथीची भाजी केली तर. आणि आपल्या आरोग्यासाठी पण खूप सुंदर ही भाजी आहे. हातपाय दुखणे, सांधे दुखणे, वातविकार ज्याला असेल त्याच्यासाठी खूप सुंदर अशी ही भाजी आहे. अत्यंत गुणकारी आहे, शंभर आजारावर उपयुक्त अशी ही भाजी आहे. तर भाजी आपली आता तयार झाली, किती छान झाली हे बघा, मस्त अशी भाजी तयार झाली. आता आपण याला सर्व करू. खूप सुंदर भाजी तयार झाली आपली बघा. करून बघा तुम्ही मस्त अशी भाजी. मेथी पा पाच सहा तास छान भिजत घालायची पाण्यामध्ये, नंतर त्याला त्याचं पाणी झारून घ्यायचं आणि चाळणीत रात्रभर अशी मस्त चाळणीमध्ये झाकण ठेवून ठेवून द्यायची, त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं. छान दुसऱ्या दिवशी रात्रभरातून त्याला छान मोड येतात आणि दुसऱ्या दिवशी मस्त अशी भाजी करायची. थंडीमध्ये खूप गुणकारी ही भाजी आहे बघा. खूप सुंदर भाजी झाली आपली. करून बघा, अगदी मटकीच्या उसळीसारखीच दिसून राहिली बघा. मुलंसुद्धा, मुलांना ओळखायला पण येणार नाही तुम्ही मटकीची उसळ केली की मेथीची भाजी केली, काय केलं बिलकुल समजणार नाही. मुलंसुद्धा आवडीनं खातील खातील तुमची अशी भाजी. करून बघा. हे बघा, खूप सुंदर अशी भाजी झाली बघा. थोडी कोथिंबीर टाकू. छान अशी मस्त भाजी बनलेली आहे आपली. हे बघा, बघा किती छान मस्त अशी पोळी बरोबर भाकरी बरोबर पण खूप छान लागते आणि मस्त चवीला पण खूप सुंदर बनते. हे बघा, खूप सुंदर अशी भाजी मस्त बनलेली आहे आपली. करून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली, लाईक शेअर करा, कमेंट करा आणि नवीन जर असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद.